नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे गुरुवार, तर आज आलेले आहे वैशाख पौर्णिमा. तिलाच आपण बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतो आणि त्यामुळेच ही तिथी खूप महत्त्वाची आलेली आहे, कारण एकाच दिवशी बुद्ध पौर्णिमा आणि गुरुवारही आलेला आहे, त्यामुळे खूप चांगला आजचा दिवस आहे. तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करायची असते. तर या पौर्णिमेच्या दिवशी बुद्धांचा जन्म झाला होता. तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला वेगवेगळे महत्त्व असे असते, तसेच याही पौर्णिमेला खूप खूप वेगळे महत्त्व आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची जर पूजा केली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि भगवान विष्णूही आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे आज आपल्याला या एका ठिकाणी एकवीस तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. तर यामुळे तुमची सर्व इच्छा पूर्ण होईल, घरातील दरिद्रता नष्ट होईल आणि तुमच्या मुलांची आणि तुमच्या पतीचीही प्रगती होईल. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे ठेवायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पौर्णिमेला एकवीस तांदळांचा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल, घरामध्ये पैसा यायला लागेल, पैसा घरामध्ये टिकायला लागेल. तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठीच करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय आज दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल, पैसा टिकायला लागेल, तसेच घरात असलेली दरिद्रता नष्ट होईल आणि घराचीही भरभराटी होईल. तर आपल्या घरातील दरिद्रता ज्यावेळी निघून जाते त्यावेळी आपल्या घराची प्रगती आणि भरभराटी व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी असे उपाय हे करायचे असतात. तर बघा, आपण खूप कष्ट करत असतो, काहींना खूप कष्ट करून देखील यश मिळत नाही, कष्टाला फळ मिळत नाही. तर अशा वेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी असे काही उपाय हे करावे आणि ज्यावेळी आपण असे उपाय करतो तेव्हा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. तसेच खूप दिवसांपासून तुमची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत एकवीस अखंड तांदळाचे दाणे. तर हे अन हे दाणे अखंडच घ्यावे, तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर हे एकवीस तांदूळ एका प्लेटमध्ये घ्या आणि देवघरामध्ये समोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बसण्यासाठी आसन घ्यावे. तर कोणतीही सेवा करत असताना प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे, त्यानंतरच सेवा करायची आहे. त्यानंतर वाटीमध्ये घेतलेल्या दाण्यांवर थोडेसे हळदी आणि कुंकू टाकून त्या लाल पिवळे करून घ्यायचे. जे आपण प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहे तर त्यावरती हळद कुंकू टाकून ते लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि लक्ष्मी अष्टकचं पठण आपल्याला एक वेळा करायचं आहे. आणि लक्ष्मी अष्टकमचं पठण केल्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे आणि तो दाणा लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो असेल तर त्यासमोर अर्पण करायचा आहे.
आणि त्यानंतर परत दुसरा एक दाणा घ्यायचा आहे आणि परत लक्ष्मी अष्टकमचं पठण करा आणि तुमची इच्छा मनोमन व्यक्त करून तो दाणा लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर अर्पण करायचा आहे. तर असं एक एक तांदूळ हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला ते तो दाणा अर्पण करायचा आहे. तर असं एकवीस वेळा आपल्याला करायचं आहे. आणि आपण ज्यावेळी असे काही उपाय करतो तर अशा शुभ तिथींना जर असे काही उपाय केले तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळते. तर मनापासून उपाय करावे, नक्कीच त्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे तांदूळ तसेच आपल्याला तिथेच ठेवायचे आहे. आणि संध्याकाळी ज्यावेळेस चंद्र निघतो, ज्यावेळेस आपण संध्याकाळी चंद्राची पूजा करू तर चंद्राची पूजा करण्याच्या आधी ते तांदूळ उचलून घ्यायचे आहे आणि चंद्राचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर चंद्राला प्रथम अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर अर्घ्य अर्पण करताना एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या आणि पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून हे अर्घ्य आपल्याला चंद्राला अर्पण करायचे आहे. आणि थोडा वेळ आपण चंद्राच्या उजेडातच थांबायचं आहे. तर थोडा वेळ चंद्राच्या उजेडात थांबलो तर आपल्या मनातील जी काही वाईट शक्ती असेल, जी काही वाईट गोष्ट असेल, जी काही वाईट विचार असतील तर ते नष्ट होतात. आणि त्यामुळेच थोडा वेळ आपल्याला चंद्राच्या प्रकाशातच थांबायचं आहे. आणि त्यानंतर तुळशीजवळ जायचं आहे आणि तुळशीला स्पर्श न करता हे तांदूळ तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला पुरायचे आहे आणि तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती परत एकदा व्यक्त करायची आहे. तर असा हा खूप प्रभावी उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.